जिथपर्यंत तुमची नजर आहे तिथपर्यंत तुम्हाला दहा टायर हायवाज आहे. पूर्ण स्टॉक तुम्ही जेसीबीचा पाहू शकता. मित्रांनो, महाराष्ट्रामधील सर्वात मोठा सेकंड हँड कमर्शियल गाड्यांचा जो स्टॉक आहे हा मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. आणि इथे तुम्हाला जवळपास ऐंशी हायवाचा एकाच शोरूम मध्ये जो स्टॉक आहे तो पाहायला भेटणार आहे. सोबतच इथे तुम्हाला जेसीबीचा सुद्धा जो स्टॉक आहे तो देखील अवेलेबल असणार आहे. आज आपण आहोत व्यंकटेश मोटर्स आळेफाटा या ठिकाणी. मित्रांनो, व्यंकटेश मोटर्स कडून आज आपल्यासोबत अमित सर जोडले गेले. सरजी welcome आहे, कसे आहात?
मजेत.
परत दिवाळी आलेली आणि आम्ही पाहतोय म्हणजे महाराष्ट्रातला सर्वात मोठा टिप्परचा स्टॉक आपल्याकडे. आपल्याकडं काय ऑफर असणार आहे आता दिवाळी निमित्त?
सर, तुमच्या मार्फत जर आमच्याकडे कस्टमर आले हायवा खरेदीसाठी, जेसीबी खरेदीसाठी, पॉकलँड खरेदीसाठी, तर त्यांना दिवाळीनिमित्त आपण विशेष अशी सवलत देऊ.
सहा टायर हायवामध्ये काय काय ऑप्शन आहे आमच्याकडे?
सहा टायर हायवामध्ये सर आपल्याकडे साठ गाड्या अवेलेबल आहेत.
बर,
त्यामध्ये B S three, B S four आणि बी एस सिक्स तिन्ही व्हेरियंटमध्ये गाडी अवेलेबल आहे. गाड्यांची किंमत चौदा लाखापासून ते एकवीस लाखापर्यंत.
म्हणजे सर्व सहा टायर मध्ये ऑप्शन असणार आहे. आता तुम्हाला जर पाहिले नंबर प्लेट एस दिसत असेल, बट he M H मध्ये.
एम एच मध्ये सर कन्व्हर्ट झालेली गाडी.
त्यानंतर मित्रांनो, दहा टायरचे जे हायवे आहेत याचा तुम्ही पूर्णपणे स्टॉक पाहू शकता. म्हणजे जिथपर्यंत तुमची नजर आहे तिथपर्यंत तुम्हाला दहा टायर हायवाज आहे. अमित भाऊ,
सर, या दोन हजार बावीसच्या गाड्या आहेत. टोटल आपल्याकडे सोळा गाड्या आहेत. गाडीवर लोन सुविधा उपलब्ध आहे.
बरं, प्राइसिंग काय स्टार्ट होते यांची?
बावीसच्या गाडीचे आपण सांगतो सर बत्तीस लाख रुपये, बसल्यावर कमी होतील.
ओके.
तर एकवीसच्या गाडीचे सांगतो एकोणतीस लाख पन्नास हजार रुपये. दोन हजार अठरा एकोणीसच्या गाड्या आहेत, वीसच्या गाड्या आहेत. एकोणीसच्या गाडीचे चोवीस लाख रुपये आणि अठराच्या गाडीचे सांगतो तेवीस लाख रुपये.
त्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहिलं टाटाच्या हायवे, भारत बेंचचा पण ऑप्शन आहे आपल्याकडे. मला ओके ओके आणि ह्या सुद्धा एम एच मध्ये आपल्याला कन्वर्ट करून.
हो हो या दोन हजार बावीसच्या गाड्या आहेत सर, यांचे बत्तीस लाख पन्नास हजार रुपये सांगतो, बसल्यावर कमी करून देऊ. हे हो, आर एम ए करून भेटतील.
त्यानंतर यांच्याकडे स्टॉक जर पाहिला, जेसीबीचा स्टॉक देखील भरपूर आहे. तुम्ही जेसीबीची भरपूर मागणी करत असता, सो पूर्ण स्टॉक तुम्ही जेसीबीचा पाहू शकता. आम्ही तो यांची काही डीलमध्ये आम्हाला भेटणार आहे.
सर, ही दोन हजार तेराचं मॉडेल आहे. हे दोन हजार एकवीस वीसचे मॉडेल आहेत.
बर, ओके,
तेराच्या मॉडेलचे सांगतो पंधरा लाख पन्नास हजार रुपये आणि वीसच्या मॉडेलचे सांगतो चोवीस लाख पन्नास हजार रुपये.
बर.
साधारण सात मशीन आहेत सर आपल्याकडे.
आता आपला स्टॉक तर खूप जबरदस्त आहे, पूर्ण महाराष्ट्रभरातून लोक इथे येतीलच, बट त्यांना लोन जर करायचं असेल तर तेच प्रोसेस कशी राहील?
बरोबर सर, लोन करून देऊ ना आपण. लोन करून देऊ सर, काय अडचण. लोन करण्यासाठी सर पहिला हायवाला पहिला ट्रॅक लागतो फायनान्सचा.
ओके ओके
पहिली एखादी गाडी असती तर उत्तम.
ओके.
हेवीचं लायसन कंपल्सरी, Strong file होते.
आपला ॲड्रेस एकदा सांगून द्या बरं.
आपला ॲड्रेस आहे आळेफाटा, नाशिक रोड, राजमहल हॉटेल समोर.
पण तुम्ही आळेफाट्याच्या सिटीमधून ज्यावेळेस येणार त्यावेळेस कॅनलच्या जस्ट मागे राईट साईडला यांचं गोडाऊन आहे आणि लेफ्ट साईडला व्यंकटेश मोटर्स म्हणून यांचं जे ऑफिस आहे ते असणार आहे. सो कमर्शियल गाडी घ्यायची आहे चांगल्या डीलमध्ये तर स्क्रीनवरती नंबर आहे, बेस्ट डीलसाठी कॉल करा. धन्यवाद अमित सर.
धन्यवाद सर.